चांद्यापासून बांद्यापर्यंतच्या सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांसाठी आपला मित्र उदय लाड घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांची शेती मित्रच्या एका नवीन व्हिडिओत करतोय आता मनापासून स्वागत. मित्रांनो, सर्वांनी थंबनेल पाहितलं आणि सर्वांनी टायटल वाचलं. सर्वांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा हा जो सर्वात महत्त्वाचा सवाल आहे की येत्या 90 दिवसात देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढणार कांद्याचा बाजारभाव. सध्याच्या कंडिशनचा हा सर्वात महत्त्वाचा सवाल आणि सध्याच्या कंडिशनचा हा सर्वात महत्त्वाचा यक्ष प्रश्न की येत्या 90 दिवसात देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढणार आता कांद्याचा बाजारभाव. सध्याच्या कंडिशनला बघितलं तर तुमच्या मनातला हाच प्रश्न आहे, माझ्या मनातला हाच प्रश्न आहे. देशातील व राज्यातील सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधव इथं विचारता झाला की येत्या 90 दिवसात देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढणार आता कांद्याचा बाजारभाव. जर या महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्याला जाणून घ्यायचा असेल सविस्तर आणि अचूक उत्तर, तर मला वाटते आपण सर्वांनी आता व्हिडिओ सुरुवातीपासून इथं शेवटपर्यंत पाहायला हवा. व्हिडिओ पाहत असताना जिथं व्हिडिओ आपणास आवडेल तिथं व्हिडिओस लाईक करा व जास्तीत जास्त कांदा उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी जरूर या व्हिडिओला इथं एकदा शेअर करा. हा व्हिडिओ शेअर करण्यासाठी personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram व स्नॅपचॅट यांसारख्या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून जरूर या व्हिडिओची लिंक इथं एकदा शेअर करा. आणि आपल्यासारख्या कास्तकार बांधवांना एकच विनंती करतो की आपण लाईक करता, शेअर करतात, पण अनावधानानं आपलं चॅनलला सबस्क्राईब करायचं राहून जाते. मग अशा परिस्थितीमध्ये फार मेहनतीनं आम्ही आपल्यापर्यंत व्हिडिओ आणतो आणि आपण सबस्क्राईब न करता या ठिकाणी चॅनलला सोडून देतात. मग अशा परिस्थितीमध्ये सर्वांना हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो की मायबाप कांदा उत्पादक कास्तकार बांधून आपल्या सर्वांना मी आपलं मानले आणि आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्याला मी आपलंच मानणार. जर आपण देखील मला आपला आणि घरातील सदस्य मानत असाल तर जरूर एकदा चॅनलला या ठिकाणी सबस्क्राईब करा. चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूला दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्याच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला घंटीला घंटील टच करून आल्या नोटिफिकेशनला ऑन करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्याला मिळत राहतो या ठिकाणी सतत. कांदा आपल्या सर्वांचा या ठिकाणी काळजाचा ठोका चुकवणारा कांदा. मित्रांनो, कांदा आज आपल्यासाठी जिव्हाळ्याचा मुद्दा बनलाय, कारण कांद्याचं भविष्य आता दिसायला लागले की उज्ज्वल आहे. अशा परिस्थितीमध्ये कांदा उत्पादक जो कास्तकार बांधव आहे त्यांनी आशेच्या नजरेनं हा प्रश्न विचारलाय की जर पुढील 3 महिन्यांचा विचार केला किंवा येत्या 90 दिवसांचा विचार केला तर देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढू शकतो कांद्याचा बाजारभाव. तर तुम्हाला सांगू इच्छितो की यंदाच्या वर्षी कांद्याचा बाजारभाव रेकॉर्ड करणार, इतिहास घडवणार याबद्दल दुमत नाही, शंका अजिबात नाही.
जर कांद्याचा इतिहास बघितला तर लक्षात घ्या मित्रांनो, कांदा जो आहे तो दरवर्षी माझ्या सामान्य कास्तकार बांधवांना रडवतच असतो. कशा पद्धतीनं प्रथम तुम्हाला समजावून सांगतो. बघा मित्रांनो, कांद्याचा बाजारभाव मोठ्या प्रमाणात कोसळला तरी माझा कास्तकार बांधव हा रडतच असतो, तेव्हा ते अश्रू असतात मित्रांनो दुःखाचे. पण ज्या वेळेस कांद्याचा बाजारभाव हा खूप जास्त वाढतो त्यावेळेस सुद्धा माझा कांदा उत्पादक कास्तकार बांधव हा रडतो, पण ते रडणं, ते अश्रू आनंदाचे असतात, त्याला आनंद अश्रू असे म्हणतात. कांद्याचं आणखीन एक वैशिष्ट्य सांगतो. जेव्हा हा कांदा या ठिकाणी शेतातून घरात जातो, घरातून किचनमध्ये जातो, तेव्हा आपली बहीण, आपली आई ज्या वेळेस कांद्याला कट करत असते तेव्हा देखील अश्रू येतच असतात. असं अश्रूशी संलग्नित असणारं, निगडीत असणारा काळजाचा तुकडा आपला म्हणजे कांदा. तर या कांद्याच्या बाजारभावाची एकंदर परिस्थिती तुम्हाला समजावून सांगतो, यथार्थ सांगतो, सत्य सांगतो, तथ्य सांगतो, वास्तव सांगतो की येत्या 90 दिवसात किती वाढणार कांद्याचा बाजारभाव. आणि फक्त सांगत नाही की किती वाढणार आहे, का वाढणार आहे, कुठपर्यंत जाणार आहे, यात कुठं त्या ठिकाणी खेळ बसू शकते, सगळं सगळं समजावून सांगणार आहे. म्हणून कास्तकार बांधवांनो, हा जर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला तर पुढील 90 दिवसांचं चित्र एकदम या ठिकाणी सूर्यप्रकाशासारखं स्पष्ट होईल. तर बघा मित्रांनो, कांद्याच्या उत्पादनाबाबतीत प्रथम काही गोष्टी समजून घेऊया. मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की उन्हाळी कांदा हा मे महिन्यात काढणीस येतो, कुठे एप्रिलमध्ये येतो, पण मे महिन्यात आपल्याला माहिती आहे की टेम्परेचर वाढलेलं आहे, अशा परिस्थितीमध्ये काय होऊ शकत नाही. पण यंदा झालं, काय झालं तर लक्षात घ्या मित्रांनो, 15 मेच्या आसपास म्हणजे मेच्या मध्यावरती काय झालं, अचानक पाऊस हा वळवाचा सुरू झाला. एरवी होत नाही बरं काय, पण तो झाला. आणि यानं झालं असं की मित्रांनो, महाराष्ट्र, मध्य प्रदेश, कर्नाटक, गुजरात, तेलंगणा जिथं मोठ्या प्रमाणात कांद्याची शेती होते तिथं पाऊस धोधो कोसळला आणि उभं असणारं कांद्याचं पीक या ठिकाणी जे आहे तर मित्रांनो खराब झालं, आपल्या भाषेमध्ये ते नासलं. याच्यामुळे क्वालिटीवरती परिणाम झाला. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट जर लक्षात घेतली तर मित्रांनो, हे तर झालं एक नुकसान. दुसरं नुकसान असं झालं की कास्तकार बांधवांना वाटलं की आता काय पाऊस मोठ्या प्रमाणात येत नाही उन्हाळ्यात, तर मध्यावरती त्यांनी काढलेला जो कांदा होता तो झाडाखालीच टाकला. झाडाखाली टाकला, पाऊस धोधो आला, तो त्या ठिकाणी उघडलाच नाही. त्यांना वाटलं होतं की चला आपण काय करू, 2-3 दिवसाचा कांदा एकत्रित करू, एक तर बैलगाडीने घेऊन जा नाही तर ट्रॉलीने घेऊन जाऊ. त्यांचं त्यांच्या ठिकाणी बरोबर होतं, पण निसर्गाचं गणित कधी कोणाला समजलंय का? ते कास्तकार बांधवांना तरी कसं समजणार? अचानक धोधो पाऊस आला आणि चांगल्या क्वालिटीचा जो कांदा झाडाखाली होता तो सुद्धा त्या ठिकाणी जो आहे तो खराब झाला. बरं, हा कांदा खराब झाला तर त्यांना दुसऱ्या कांद्यांनाही खराब केलं. मग अशा परिस्थितीत धोका फार वाढला. मग कास्तकार बांधवांनी मिळेल त्या भावामध्ये खराब होणारा हा कांदा बाजारपेठेमध्ये आणला आणि तुम्ही बघितलं की कांद्याचा भाव कोसळला.
पण आजच्या कंडिशनला बघितलं तर आता आपण जूनच्या 15-16 तारखेच्या आसपास आहोत. तर इथं जर बघितलं तर कांद्याचा भाव सुधारायला लागलाय. मागच्या 4 दिवसामध्ये कांदा हा आपल्याला तब्बल 5 ते 6 रुपये किलो वाढताना दिसला आणि कांदा हा जवळपास 18 ते 20 रुपये प्रति किलोच्या आसपास आला. मी चांगल्या क्वालिटीचा कांदा म्हणजे गुणवत्तापूर्ण कांद्याबद्दल भाष्य करत आहे. याच्यानंतर जर आपण या ठिकाणी सखोल पद्धतीनं बघितलं तर जो कांद्याचा बाजारभाव आहे तो या ठिकाणी सुधारत जाण्यामागचं हे महत्त्वाचं कारण आहे, कारण देशामध्ये चांगल्या क्वालिटीचा कांदा या ठिकाणी कमी आहे आणि याच्यामुळं भविष्यात चांगल्या क्वालिटीच्या कांद्याला, दर्जेदार कांद्याला भाव चांगला मिळणार, कारण जो चाळीमध्ये कांदा आहे तो यंदाच्या वर्षी कमी प्रमाणात उपलब्ध आहे. दुसरा महत्त्वाचा मुद्दा इथे लक्षात घ्या की आपण बघितलं की मोदी सरकारने इंडस वॉटर ट्रिटीला रद्द केलं आणि 1960 पासून जो सिंधू जल करार होता तर तो त्या ठिकाणी रद्दबातल ठरवण्यात आला. याच्यामुळे जो पाकिस्तान उन्हाळी कांदा उत्पादित करत होता त्यांना ऐनवेळी पाणी मिळालं नाही, याच्यामुळे त्यांचा कांदा वेळेच्या अगोदर परिपक्व झाला आणि बाहेर आला. याच्यामुळं हा कांदा त्यांच्या देशात वापरण्याजोगा तर झाला आहे, परंतु अशा कमी क्वालिटीच्या कांद्याची निर्यात मात्र करू शकत नाहीत. आपल्याला माहिती आहे की भारत हा जगातील सर्वात मोठा कांदा उत्पादक देश आहे, तर पाकिस्तान दुसऱ्या क्रमांकाला येतो. नशीब आहे की कशात तरी दुसऱ्या तिसऱ्या नंबरला का होईना पाकिस्तान येत आहे. तर अशा परिस्थितीत विचार केला तर पाकिस्तान जर या ठिकाणी निर्यात करू शकत नाही तर सगळं रान मोकळे भारतासाठी. पण भारताकडे पण प्रॉब्लेम काय की भारतात चांगल्या क्वालिटीचा कांदा हा कमी आहे. तर याच्यामुळे निर्यातीसाठी वाव आणि संधी असल्यामुळे सुद्धा भविष्यामध्ये भारताने निर्यात थोडी जरी केली तर कांद्याच्या मागणी पुरवठ्यात तफावत निर्माण होऊन कांद्याचा बाजारभाव सुसाट वाढेल, भन्नाट वाढेल, अफलातून वाढेल, रेकॉर्ड तेजी दाखवून देईल. त्याच्यानंतर विचार केला मित्रांनो तर नजीकचा दुसरा देश म्हणजे बांगलादेश. तुम्हाला माहिती आहे की आपल्याला नातेवाईकापेक्षा जास्त जपावं लागते ते शेजाऱ्याला, कारण आपण शेजारी कधीच बदलू शकत नाहीत. मग अशा परिस्थितीमध्ये आपला प्रमुख शेजारी जो आहे बांगलादेश, इथं तुम्हाला माहिती आहे की सर्वात जास्त सेवन केले जाते चिकन, मटन, मांस, मच्छी आणि बिर्याणी. याच्यासाठी सर्वात जास्त उपयुक्त असतो कांदा आणि तुम्हाला माहिती आहे की तिथला कांदा उन्हाळ्यातच संपला. अशा परिस्थितीमध्ये पाहता बांगलादेश भारताला विनवणी करतोय की प्लीज आम्हाला तुम्ही कांदा द्या तरच आमचं या ठिकाणी भागू शकते. आणि बांगलादेशमध्ये त्यांचा हक्काचा कांदा दिवाळीपर्यंत आता अजिबात येणार नाही, कारण पावसाळ्यामध्ये त्यांच्या जमिनी ही त्या ठिकाणी पाण्याचा निचरा उत्तम करू शकत नाही. आता अशा परिस्थितीमध्ये आपलं कसं आहे की शेजाऱ्याला नाराज करता येत नाही, धुऱ्याचा संबंध असते. त्याच्यामुळं काय की भारत आता मोठ्या प्रमाणात या ठिकाणी निर्यात जरी करू शकणार नसला तरी देखील फुल नाही फुलाची पाकळी त्यांना द्यावं लागेल. याच्यामुळे अगोदरच आपल्याकडे क्वालिटीचा कांदा कमी, त्याच्यामध्ये त्याच्यातून बऱ्यापैकी कांदा आपल्याला या ठिकाणी बांगलादेशला निर्यात करावा लागेल. हा बांगलादेशला निर्यात केला जाणारा कांदा हा आपण त्या ठिकाणी काय स्वस्तात देणार नाही, महाग देणार, पैसे वसूल करणार. पण यामुळे होणार काय की देशामध्ये कांदा जो आहे त्याचं या ठिकाणी प्रमाण घसरणार, देशातील असणारा कांद्याचा शिल्लक साठा कमी होणार, याच्यामुळे समीकरणं बदलणार, मागणी पुरवठ्यामध्ये या ठिकाणी तफावत निर्माण होणार. यामुळे कांद्याचा भाव पुढील 90 दिवसात प्रचंड वाढणार.
आणखीन एक महत्त्वाची गोष्ट, कांद्याचा बाजारभाव देशांतर्गत बाजारामध्ये वाढलं तर दोन गोष्टी होतात. जर तो बाजारभाव आटोक्यात नाही आला तर सरकार पडू शकते आणि जर तो बाजारभाव आटोक्यात आणायचं म्हणलं तर सरकारला खरेदी करावी लागते. आता तुम्हाला सांगतो, या ठिकाणी तुम्हाला माहीत असेल की इथून जवळपास 27-28 वर्षांपूर्वी दिल्लीमध्ये जेव्हा बीजेपीची सरकार होती तर त्यावेळेस सुषमा स्वराज मुख्यमंत्री होत्या, तेव्हा कांद्याचे बाजारभाव एवढे भडकले की त्यानंतर सरकार पडली आणि ती सरकार आता 27 वर्षांनी बीजेपी स्थापन करण्यात यशस्वी ठरली. म्हणजे एवढा डेंजर कांदा असतो. बीजेपी सरकारला चटका बसलेला आहे आणि दिवाळीनंतर बिहारच्या निवडणुका आहेत, तर बीजेपी सरकार आता या ठिकाणी रिस्क घेण्याच्या तयारीत नाहीये. म्हणून बीजेपी सरकार भविष्यात कांद्याचा भाव नियंत्रणात ठेवणार. आता नियंत्रण कसा ठेवणार, तर बीजेपी सरकारला कांद्याचा भाव जर नियंत्रणात ठेवायचा असेल तर सरकारकडे कांदा तर पाहिजे ना, कारण बाहेरील देशातून आयात करण्यासाठी कोणाकडे कांदा शिल्लक नाही. मग अशा परिस्थितीमध्ये या ठिकाणी सरकार काय करणार की भविष्यात कांद्याचा भाव कंट्रोलमध्ये ठेवायचा म्हणून सध्या कांदा खरेदी करणार. बरं ठीक आहे, सरकारनं सध्या कांदा खरेदी केला तर याचा परिणाम काय होणार की समजा सरकारनं कांदा आता या कंडिशनला खरेदी केला तर तुम्हाला सांगतो सरकार खरेदी करते म्हटलं कांद्याचा भाव जो 20 असेल तो डायरेक्ट तुम्हाला सांगतो 15 दिवसात 30 रुपये होणार आणि जो भाव आपल्याला ऑगस्ट सप्टेंबरमध्ये मिळणार आहे तो भाव तर तुम्हाला पुढच्याच महिन्यात मिळून जाईल. मग अशा परिस्थितीमध्ये जास्त ऑप्शन शिल्लक नाहीत. यंदा कांद्याचा बाजारभाव रेकॉर्ड स्तरावरती राहणार याच्याबद्दल काही साशंकता नाही. सरकार कांद्याच्या खरेदीला या ठिकाणी चालना देऊन किंवा कांदा खरेदी करून जो बाजारभाव 8-10 हजार प्रति क्विंटलच्या वर जाईल त्याला मात्र रोखू शकते, एवढं खरे. पण एवढी गोष्ट खरी की आता सध्याच्या कंडिशनला सिच्युएशन आहे की कुणीही कितीही प्रयत्न केला तरी येत्या 90 दिवसात कांद्याच्या तेजीला रोखू शकत नाही. आणि याच्यामुळे नजीकच्या भविष्यात जो कांद्याचा बाजारभाव आहे तुम्हाला 100% वाटतोय की या ठिकाणी 5,000ला गवसणी घालेल आणि याला पुढे करून एक जिकरीचं विधान करतोय, जोखमीचं विधान करतोय. पण एक मला जे वाटतंय कांद्याचा अभ्यासक म्हणून की कांद्याचा बाजारभाव येत्या 90 दिवसात जर 5,000च्या लेवलला क्रॉस करून 7-8 हजार रुपये प्रति क्विंटलपर्यंत पोहोचलं तर आश्चर्य वाटणार नाही. हां, एवढा कांद्याचा बाजार गेल्यावर तिथं मात्र सरकार त्या ठिकाणी बाजारभाव नियंत्रण करणार, याच्यापुढे बाजारभाव जाऊ देणार नाही. पण यंदा कांद्याचा उत्पादक कास्तकार बांधव खुश होणार, आनंदाचे अश्रू आल्याशिवाय राहणार नाही, कारण कांद्याचा बाजारभाव रेकॉर्ड स्तरावरती या ठिकाणी पोहोचणार आहे. म्हणून कांदा उत्पादक कास्तकार बांधवांनो, आपल्या घरी आता कांदा राहिला नाही तर ते सोनं बनलंय, ते सोन्यात रूपांतरित झाले आणि सोन्याला या पिल्ल्याला बबड्याला तुम्ही बेभाव विकू नका, त्याला ठेवा आणि लक्षात ठेवा की कांदाच तुम्हाला यंदा लखपती बनवल्याशिवाय राहणार नाही. म्हणून कांदा सध्या प्लीज चांगल्या क्वालिटीचा असेल तर अजिबात विकू नका. 3 महिने कळ सोसली तर आपल्याला अशा पद्धतीचं बळ आर्थिक स्वरूपानं प्राप्त होईल की मागच्या 4 वर्षाची कांद्यातील असणारी जी काही आपला लॉस आहे तो सगळा भरून निघून जाईल.
तर ही होती माझ्या सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सध्याची सर्वात महत्त्वाची आनंदाची वार्ता की येत्या 90 दिवसात देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या बाजारभावात येणार आहे रेकॉर्ड तेजी आणि कांद्याचा बाजारभाव सुरुवातीला 5,000 व त्यानंतर 7 ते 8 हजार रुपये प्रति क्विंटलपर्यंत पोहोचताना दिसू शकतो. याच्याबद्दल तुमचं काय मत आहे तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. तुमच्याकडे कांदा किती प्रमाणात शिल्लक आहे ते सुद्धा कळवत चला. भविष्यात कांद्याचे बाजारभाव कसे राहतील याबद्दल अचूक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत राहा आवडतं यूट्यूब चॅनल Sheti Mitra. मला वाटतंय हा व्हिडिओ आपणास मनापासून आवडला, यामुळे व्हिडिओस एकदा लाईक करा. जास्तीत जास्त कांदा उत्पादक कास्तकार बांधव आणि शेतकरी मित्र यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी जरूर शेअर करा. शेअर करण्यासाठी कृपया personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून जरूर व्हिडिओला इथं या ठिकाणी शेअर करा. आपलं सबस्क्राईब करायचं राहिले, मी बघतो की तुम्ही लाईक करता, शेअर करतात, पण सबस्क्राईब अनावधानाने विसरतात. कास्तकार बांधवांनो, फार मेहनतीने तुमच्यापर्यंत व्हिडिओ हे सादर करत असतो, म्हणून एकच माझी अपेक्षा आहे की आपण सर्वांनी सबस्क्राईब करून घ्यावं. मला माहिती आहे माझी अपेक्षा तुम्ही फुल ठरवणार नाही, कारण आपलं आणि तुमचं एक असं नातं आहे की ज्या नात्यामध्ये कसल्याही प्रकारचा दुराव नाही. म्हणून मित्रांनो प्लीज सबस्क्राईब करून घ्या. सबस्क्राईब करण्यासाठी सर्वांना कळकळीची विनंती करतो की व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूला दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईब किंवा मराठीतील सदस्याचे ऑप्शन टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला घंटीला घंटीला टच करून ऑल या नोटिफिकेशनला जरूर ऑन करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना या ठिकाणी मिळत राहतो सतत. मित्रांनो, तर असाच एक नवीन व्हिडिओ घेऊन आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडते यूट्यूब चॅनल शेती मित्र सातत्याने मिळत राहील. तोपर्यंत सर्व कास्तकार बांधवांचे, शेतकरी मित्राचे आजच्या व्हिडिओत मानतो मनापासून पुन्हा एकदा खूप खूप आभार.